दहावी दहावीचा निकाल. आता जे दहावीला जाणार आहेत त्यांच्या समोर असणारं संकट, ज्यांनी परीक्षा दिली पण आता दुपारी थोड्याच वेळात निकाल लागणार आहे, त्यांच्या मनावर असणारं दडपण. आयुष्याचा टर्निंग पॉइंट म्हणजे आपली दहावी. तुम्ही दहावीला कितीही मार्क्स घ्या किंवा नापास व्हा, याचा अर्थ तुम्ही पास झाले म्हणजे आयुष्यात प्रत्येक गोष्टीत यशस्वी झाले हे जरी तितकं खरं असलं तरी ते शंभर टक्के खरं आहेच असं नाही. आजही देशाच्या प्रशासकीय सेवेमध्ये, मी देशाच्या म्हणतोय, I S I P S सुद्धा दहावीला अपयशी झालेले सुद्धा तुम्हाला भेटतील, पण नंतर ते जे जिद्दीनं पेटून उठले त्यांनी परत पाठीमागे वळून पाहिलं नाही. म्हणून मेरिटमध्ये आले किंवा पास झाले म्हणून हुरळून जाण्यापेक्षा अपयश जरी आलं तरी नाराज व्हायचं नाही, हे मात्र तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत आयुष्यामध्ये. आहे ते आपलं मानून इतरांपेक्षा आपली रेष मोठी ओढून आपल्याला पुढे जायचंय, आपल्याला लढायचंय, संघर्ष करायचा आहे. ज्या आईवडिलांनी जन्म दिलाय, ज्या विचारधारेत आपण राहतो, ज्या गावखेड्यात शहरामध्ये आपण राहतो, त्याचं नाव उज्ज्वल कधी करायचंय? अभ्यासावर तर आपली पकड असलीच पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणारच आहे, पण ते दूध फक्त भेसळयुक्त नसावं एवढंच माझं म्हणणं आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, दहावीचा निकाल लागणार आहे. दहावीचे बरेच आता तरुण पिढी जी एक दोन वर्षात अठरा वर्ष पूर्ण करून सुद्धा या भारताचा सुजाण नागरिक म्हणून आपल्या गाव खेड्यातल्या व्यक्तीला मतदान करण्यापासून देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत तुमच्या मतावर राष्ट्रपती पण ठरतात. इतकी ताकद तुमच्या मतामध्ये आहे, म्हणजे तुमच्या प्रौढ होण्यामध्ये आहे. आता तशीच संधी आता करिअरकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला सगळं आयुष्यात मिळवायचंय, मिळवलंच पाहिजे. वडिलांचं व्यवसाय आहे, नोकरी आहे, छोटं मोठं त्यांनी काहीतरी केलंय, घरदार पहिलंच बांधून आहे, जमीन जुमला आहे, तुमचं स्वतःचं काय? आयुष्यात दहावी म्हणजे तुमची आता इथून पुढे ओळख निर्माण करण्याची पहिली पायरी आहे. स्वतःच्या पावलावर.
स्वतःच्या हिमतीने प्रत्येक स्टेप आता पुढे जायचे. दहावी, बारावी, गेलात मेडिकलला, गेलात इंजिनिअरिंगला, गेलात लॉला, जे काही करायचंय ते करायचंय. मग पुढची पायरी ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, तोपर्यंत तुम्ही सेटल झालं पाहिजे. या दरम्यानच्या काळामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये मुलगे असाल, अर्थात मुलगा म्हणून तुम कधी तुम्हाला प्रेमात पडावं वाटेल, कधी आई वडील सांगतात त्याच्याकडे दुर्लक्ष होईल किंवा जाणीवपूर्वक कराल सुद्धा, मित्रांमध्येच हुरळून जाल. मी म्हणतो सगळ्या गोष्टी करा, काहीच अडचण नाही, पण पहिलं स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायचं, निरोगी राहायचं. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते जे सांगतात ते चाळीस टक्के ऐकायचं, साठ टक्क्यामध्ये तुम्हाला आत्ताच दहावी तुम्ही निकाल लागेल, तुम्ही पास होणारच आहात. काही मित्र आपले बांधव भगिनी समजा नापास होतील, पण ते एवढ्या जिद्दीनं पेटले पाहिजे की करिअरचा एखादा आराखडा तयार करून मी आता हे करणार, मी ते करणार. सगळ्यात महत्वाचं, स्पर्धा परीक्षा तुमची वाट पाहते. आत्तापासूनच फायदा, शिक्षणाचा फायदा करून घ्यायचा आहे, पण शिक्षणाच्या पायऱ्या सुद्धा महत्वाच्या आहेत. आत्तापासूनच जर तुम्ही स्पर्धा परीक्षेचा सुद्धा अभ्यास करायला लागलात, जनरल नॉलेज वाचायला लागलात, दररोज पूर्ण वर्तमानपत्र, आपला न्यूजपेपर पूर्ण वाचायला लागले, पूर्ण माहिती घेतली, करिअर गायडन्सवर जर कुठं व्याख्यान असतील ते तुम्ही अटेंड केली पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं मला जे वाटतं ते, काही काळ असा असतो की तुमच्याकडे वाचण्याची हीच वेळ असते, हीच सवय असते. समाज सुधारकांची, महापुरुषांची, खऱ्या इतिहासाची पुस्तकं वाचली पाहिजे. प्रेरणा विकत मिळत नाही, प्रेम भाड्याने मिळत नाही, आणि विचार आपल्याला वाचल्याशिवाय, समोरच्यातून आत्मसात केल्याशिवाय आपली प्रगल्भ बुद्धिमत्ता सुद्धा वाढत नाही. राजमाता अहिल्याराणी होळकरांचं वाक्य आहे, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. तुम्हाला कुठला राजा व्हायचंय? आता काय राजेशाही आहे का? नाही. आता वैचारिक चौकटीच्या भाषेमध्ये जर पाहायचं म्हणलं, आता तुम्हाला ज्या पाच सत्ता आहेत त्याच्यापैकी कुठल्या तरी एक सत्ता मिळवायची. पंचसूत्री प्रत्येक नवतरुणांनी तरुणींनी लक्षात घेतली पाहिजे. धर्मसत्ता, राजसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता, अर्थसत्ता आणि न्यायसत्ता.
प्रशासकीय सत्ता तुमची असली पाहिजे, धर्मसत्ता तुमची असली पाहिजे, अर्थात तुम्ही त्याच्याकडं वाचलं पाहिजे, अभ्यासलं पाहिजे. अर्थसत्ता महत्वाची आहे. प्रशासकीय सत्ता मी जे सांगितलं करिअर, मला काय करायचं हे तुम्ही आत्ताच ठरवायचं आहे. प्रचार प्रसार माध्यम सत्ता, तुमचं करिअर तुम्हाला कुठं करायचंय, मीडियात करायचंय, कुठलंही क्षेत्र निवडा, राजसत्तेमध्ये यायचंय, नेता बनायचंय किंवा काय करायचंय, या सत्तेशिवाय अर्थामध्ये सगळं येईल, राजकारणात सगळं येईल. ह्या गोष्टी तुम्हाला आत्ताच कराव्या लागतील, नंतर होणार नाहीत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आहे, माझा अनुभव म्हणून सांगतो, एकदा वेळ निघून गेली ना, तुम्हाला वळून पाहता येईल, पण ते अनुभवता येणार नाही सगळीकडं. भले तुम्ही वेगळे वेगळे शिक्षण, वेगळ्या वेगळ्या डिग्र्या आत्मसात केल्याच पाहिजेत, पण ते स्वतःच्या पायावर. कमवा आणि शिका ही जी पहिली पद्धत होती ती तीच आहे. स्वावलंबी बनल्याशिवाय स्वतःच्या पायावर उभं राहणे म्हणजे काय? आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणे. तुम्ही ज्या ज्या वेळेस यश मिळवाल, आता दहावीला निकाल लागल्यानंतर तुम्ही टॉप मेरिटला आला असाल, तुम्ही राज्यात प्रथम आला असाल, तुम्ही विभागात प्रथम आला असाल, तुम्ही तुमच्या जिल्ह्यात प्रथम आला असाल, मी म्हणतो तालुक्यात आला असाल, बरं चला तुमच्या शहरात किंवा तुमच्या महाविद्यालयात तुम्ही प्रथम आला असाल, शाळेत अर्थात. ज्यावेळेस तुम्ही सांगता ना आई वडिलांना की मी हे हे यश मिळवलंय, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आयुष्यभर त्यांनी रक्ताचं पाणी करून, काबाड कष्ट करून, पोटाला चिमटा घेऊन तुम्हाला जे काही शिकवलं किंवा तुमच्यासाठी जे केलं, त्या सगळ्यांचं एक छोटंसं स्मितहास्य, आनंद त्यांच्या चेहऱ्यावर असतो, तो अपेक्षित आहे. म्हणून आता सगळं मोबाईलमध्ये प्रचंड नॉलेज मिळतं. तुम्हाला दहावीला जर पुढचं करिअरचं काही मार्गदर्शन मिळालं, वेगळ्या वेगळ्या एक्झाम आहेत, वेगळ्या वेगळ्या करिअरच्या संधी आहेत, वेगळं वेगळं शिक्षण आहे, टायपिंगचं नॉलेज असेल, कम्प्युटरचं नॉलेज असेल, सगळं तुम्ही आत्मसात केलं पाहिजे. आत्ता नाही तर कधी नाही. एकदा तुम्ही शिकले आयुष्यभर तुम्हाला ते पुरतं. म्हणून बांधवांनो, सगळ्या गुणवंतांना शुभेच्छा देत असताना नापास झालेल्यांवर माझा जास्त विश्वास आहे, कारण ते इतकं ताकदीनं इथून पुढे अजून लढायला शिकतात. भले त्यांचं आत्ता निकाल लागेल, ऑक्टोबरला परीक्षा देतील, एक वर्ष मागं पडतील, पण ज्या स्पीडनं ते पुढे जातात ती स्पीड अपेक्षित आहे. याचा अर्थ तुमचा अभ्यास करून झालाय, तुमची परीक्षा देऊन झाली, आता तुम्हाला निकालाची अपेक्षा आहे. स्पर्धा ही नुसती दहावीवरच होणार नाही, तुमची बारावीवर पण आहे, तुमची ग्रॅज्युएशनवर पण आहे, तुमचे सगळ्यात मेरिटवर आहे. स्पर्धेचं युग आहे, प्रचंड कॉम्पिटिशन आहे. आरक्षण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीशी आहेत, पण प्रत्येक जातीमध्ये सुद्धा स्पर्धा आहे. त्या सगळ्यांमध्ये तुमची रेष मोठी ओढायची हे फक्त लक्षात ठेवा आणि करिअर निवडा. वेगळी मार्गदर्शन तुम्हाला माहित नसेल वडिलांना विचारा, वडिलांना घेऊन चांगल्या चांगल्या करिअर गायडन्स कडं तुम्ही गेलं पाहिजे. तुमचं क्षेत्र तुम्ही आत्ताच निवडलं आणि पुढे गेलात तर शंभर टक्के यश मिळेल ही माझी खात्री आहे तुम्हाला. म्हणून मी आपल्यासमोर हा वेगळा व्हिडिओ घेऊन आलो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.